नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे 26 July 2024. आजपासूनचा परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे की राज्यामध्ये खूप ठिकाणी म्हणजे कुठं अतिमुसळधार पाऊस पडायला, पुण्याकरता हाहाकार माचवला. तर आता म्हणजे आता राज्यात पाऊस कुठं नेमका पडणार? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यात दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. तर आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात म्हणजे आज 26-27चा मुक्काम राज्यात वरुण राजाचा उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे राहणार आहे. तर ह्या 2 दिवस आता तुम्ही उद्याच्याला लगेच लक्षात येईल की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर नाशिक, मुंबई, इगतपुरी या भागाकडे आता म्हणजे आजपासून म्हणजे 26-27चा पाऊस चांगला जोरदार बरसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.